नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्य कर्मचारी व निवृत्त कर्मचारी संदर्भात वित्त विभागामार्फत शासन शुद्धीपत्रक निर्गमित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य कर्मचारी तसेच निवृत्त अधिकारी संदर्भात वित्त विभागामार्फत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन शुद्धीपत्रकानुसार असे नमूद करण्यात आले आहे की सन 2025-26 करिता कार्यरत त्याचबरोबर निवृत्त अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमा छत्र योजनेच्या नूतनीकरणकरिता वित्त विभागामार्फत 18/7/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये विमा छत्र रक्कम 15 लाख रुपये ऐवजी 20 लाख रुपये असे नमूद करण्यात आलेले आहे. सदर शुद्धीपत्रकानुसार 20 लाख रुपये ऐवजी 15 लाख रुपये असे वाचण्याचे शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. वयवर्षे 18 ते 35 व 36 ते 45 वय असणारे कर्मचाऱ्यांकरिता विमा छत्र रक्कममध्ये सदर बदल करण्यात आलेला आहे. विमा हप्ता रक्कम पूर्वीप्रमाणेच आहे. केवळ विमा छत्र रक्कम ही 20 लाख रुपये ऐवजी 15 लाख रुपये करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. सन विमा छत्र नूतनीकरण हे 2025-26 याकरिता असणार असून सदर विमा छत्र योजना राज्यातील सरकारी कर्मचारी व कार्यरत व निवृत्त अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांच्यासाठी असणार आहे.